आजच्या ठरलं तर मगच्या एपिसोडमध्ये सायली अर्जुनला फोर्स करते की त्यांनी स्वतः त्या दागिन्याचं निरीक्षण करावं, कारण वकिलाच्या डोक्यानी मे बी जे सोनारांनी मिस केलेलं आहे ते त्याला भेटेल आणि त्यावर त्याला CJK 95 असं लिहिलेलं भेटतं आणि त्यावरनं ते निष्कर्ष लावतात की हे एक हॉलमार्क असू शकतं. आणि त्यानंतर जेव्हा ते इंटरनेटवरती सर्च करतात तेव्हा त्यावरती चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर लिहिलेलं असतं आणि ते तर अद्वैतचं म्हणजे अर्जुनच्या मित्राचं दुकान असतं. त्यानंतर ते लगेच डिसाईड करतात की आपण जे चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूरमध्ये आहेत त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडनं आपण पूर्ण माहिती घेऊयात. आणि ते त्यांचे मित्रच असल्यामुळे त्यांना विश्वास असतो की त्यांना खरी माहिती भेटेल. इकडे महिपत आणि नागराज जो आहे ते अर्जुनला मारण्याच्या प्लॅनिंगबद्दल बोलत असतात, पण नागराज म्हणतो की तसं केलं तर आपल्याला खूप जास्त महागात पडावं लागेल, कारण अर्जुन हा साधासुधा माणूस नाही आणि बाकीच्यांना मारल्या इतकं सोपं नाही. घरी मी जेव्हा बेल पण वाजते तेव्हा मला असं वाटतं की अर्जुन आला आहे आणि माझे हातपाय थंड होतात. इकडे महिपत म्हणतो की मी दामिनीला इतके पैसे देत आहे परंतु त्याचा काहीही उपयोग होत नाही आणि तो संतापाने खूप साऱ्या बाटल्या फोडतो, कारण त्यांना समजत नसतं की अर्जुन जो आहे एका पाठोपाठ केस कशा जिंकत आहे, कारण त्यांना वाटलेलं असतं की हरीशच्या केसमध्ये तो गोत्यात येईल, पण तिथेही तो वाचतो आणि त्यानंतर सायलीचं जे प्रकरण आहे तेही त्याने इझिली मिटवलेलं असतं. त्यामुळे यांना पुढे काय करायचं, कुठली चाल खेळायची हे समजत नसतं आणि त्यासाठी ते अर्जुनला मारायचं का असाही विचार करतात. इकडे प्रतिमा आणि रविराज घरी येतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये जे पूर्णा आजींनी सांगितलेलं असतं की तन्वी आजकाल खूप खोटं बोलत आहे तेच फिरत असतं, कारण खूप मोठी गोष्ट झाल्याशिवाय पूर्णा आजी त्यांना हे सांगणार नाहीत हे त्यांना माहिती असतं. आणि इकडे घरी असतानाही तन्वीने बऱ्याच वेळेस खोटं बोललेलं असतं, त्यामुळं त्यांना खूप काळजी वाटत असते की सासरी ती नीट राहत आहे की नाही, सगळ्यांना ती जोडायच्या ऐवजी त्रास तर देत नाहीये. आणि त्यावर रविराज ठरवतात की आपल्याला तिच्याशी बोलायलाच हवं आणि ते तिला कॉल करून घरी येण्यासाठी फोन करतात आणि तिला म्हणतात की उद्या तू ताबडतोब घरी ये, कारण आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती प्रियाला समजत नाही की काय करावं आणि तेवढ्यात अश्विन जो आहे तो प्रियाच्या रूममध्ये येतो आणि ती खोटं खोटं उदास असल्याचं नाटक करते, कारण तिला अश्विनला तिच्या बाजूने वळवून घ्यायचं असतं. आणि ती रडत रडत अश्विनला असं सांगते की जी सायली आहे तिनेच तिला खोटं ठरवण्यासाठी घरच्यांच्या मनात विष पेरलेलं आहे, ती फक्त आणि फक्त हिला खोटं ठरवण्यासाठी हे करत आहे. आणि अश्विनही डोळे बंद करून तन्वीच्या बोलण्यांवरती विश्वास ठेवतो. त्यालाही असंच वाटतं की सायलीनेच हिच्या विरोधात कट कारस्थान केलेलं आहे आणि तन्वीला फसवलेलं आहे आणि ती खूप जास्त निरागस आहे. परंतु त्याला समजतच नाही की तन्वी त्याचा वापर करत आहे आणि त्याला या सगळ्यामध्ये वापर करून घेत आहे. त्यानंतर तो तिला शांत करायला सांगतो आणि म्हणतो की रविराज काकांकडे जाताना मी पण तुझ्यासोबत येतो, पण ती म्हणते की नको, माझ्यावर विश्वास ठेव, मी एकटीच जाते. त्यानंतर कल्पना जी आहे ती खूपच जास्त अस्वस्थ असते. त्यावर प्रतापराव तिला म्हणतात की आज जे तन्वीनं खोटारडेपणा केलेला आहे त्यामुळे तू अस्वस्थ आहेस का? पण कल्पनाला तन्वीच्या बाबतीतलं कुठलंही जे प्रतापराव म्हणतात ते ॲक्सेप्ट करायचं नसतं. तिला आत्ताही असंच वाटतं की सायलीच्या रागापोटी ती अशा छोट्या मोठ्या गोष्टी करते आणि जे सायलीने मोठं खोटं बोललेलं असतं त्यांच्या कोर्ट मॅरेजबद्दल, त्यापुढे तन्वीने जे बोललेले छोटे मोठे खोटे आहेत ते काहीच नाहीत. त्यावर प्रतापराव तिला विचारतात की तन्वीने खरंच फक्त छोटे मोठेच खोटं बोललेले आहे का? आपल्या घरामध्ये आणखीन कुठल्या गोष्टींबद्दल खोटं बोललेलं नाही आहे का? आणि यावरती कल्पनाला समजतं की ती खूप जास्त खोटं बोलत आहे आजकाल. त्यानंतर इकडे अर्जुन आणि सायली कोल्हापूरला जायला निघतात आणि कला फोन करून जी आहे विचारते सायलीला की तुम्ही खरंच आमच्या इकडे येत आहात का? कारण अद्वैतनी मला तसं सांगितलं आणि तो माझ्याशी मजाक मस्ती करत असतो, म्हणून मी तुझ्याकडनं कन्फर्म करत आहे. आणि ती जेवायचा पण आग्रह करते, थांबण्याचा आग्रह करते, पण सायली सांगते की आम्ही आल्यानंतर काम खूप महत्त्वाचं असल्यामुळे डायरेक्टली ऑफिसला येऊ आणि काम करून डायरेक्टली निघू. इकडे सायली आणि अर्जुन अद्वैत आणि कलाच्या गोड नात्याबद्दल पण चर्चा करतात. इकडे तन्वी रविराजच्या घरी आलेली आहे आणि रविराज तिला जाब विचारत आहेत की नेमकं काय झालं आणि पूर्णा आजींनी जर आमच्यासमोर विषय काढलेला आहे याचा अर्थ काहीतरी मोठं झालेलं आहे. आणि बाकी जे घरात असतात नागराज वगैरे त्यांना माहिती नसतं की नेमकं काय झालं. आणि त्यानंतर रविराज सांगतात की तिला खोटारडी बोलल्या पूर्णा आजी. यावर तन्वी सायलीलाच दोष द्यायला जाते की सायलीच मला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावर रविराज म्हणतात की जर ती तुला फसवत असती तर काल जेव्हा विषय निघाला त्यानंतर तिने तुझी बाजू सावरून घेतली नसती, कारण तिनेच प्रतिमाच्या साडीचा विषय काढला, प्रतिमाच्या साडीबद्दल बोलण्याची काहीच गरज नव्हती. आणि यावरती प्रतिमाही म्हणतात की सायलीकडनं काहीतरी शिक, कारण तिच्याकडनं खूप जास्त शिकण्यासारखं आहे. ती घर जोडायचा प्रयत्न करत आहे आणि तू घर तोडायचा प्रयत्न करत आहेस. यावरती तन्वीला काय बोलायचं हे समजत नाही. इकडे कोल्हापूरमध्ये चांदेकर ज्वेलर्समध्ये अर्जुन आणि सायली आलेले आहेत आणि अद्वैत आणि कला त्यांना जे मदत हवी आहे ते करण्यासाठी तिथे आलेले आहेत. आणि ते त्यांना विचारतात की तुम्हाला नेमकं काय मदत हवी आहे की तुम्ही खूप तातडीने आलात आणि लगेच जायचं आहे.
त्यावरती अद्वैत सांगतो की आमचं जे वात्सल्य आश्रम केस आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन हवी आहे. आम्हाला एक ज्वेलरीचा तुकडा भेटलेला आहे आणि त्यावरती चांदेकर ज्वेलर्सचा हॉलमार्क आहे आणि त्याच्यावरती 95 पण लिहिलेलं आहे. सो आम्हाला ही माहिती हवी आहे की हा जो तुकडा आहे तो पेंडंट आहे की इयरिंग्स आहेत. त्यावरती कला तो तुकडा घेऊन म्हणते की हे पेंडंट आहे, इयरिंग नाही. जर इयरिंग असतं तर तुटलेल्या तिथे बाक असतो, पण याच्यावरती नाही आहे, याचा अर्थ हे पेंडंट आहे. यावरनं अद्वैत मग चेक करायला लागतो की हे पेंडंट नेमकं कोणाचं आहे. तो त्याच्यावरचं हॉलमार्क परत तपासून पाहतो आणि तो सांगतो की 95चा अर्थ हा आहे की ही ज्वेलरी आमच्याकडे 1995ला बनलेली आहे, ते इयर आम्ही त्याच्यावरती गोंधून ठेवतो. यावरनं हे तरी साफ झालं की आता कळेल की ही ज्वेलरी कोणाची.